नमस्कार. गावाकडच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज मी आपल्यासमोर डॉक्टर कैलास दौंड यांची एक कविता सादर करण्याचा एक प्रयत्न करणार आहे. डॉक्टर कैलास दौंड हे मराठी ग्रामीण कादंबरीकार, ग्रामजीवनातील वास्तव्याचे चित्रण करणारे लेखक म्हणून ओळखले जातात. अशीच त्यांची कविता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे गोधडी. गोधडी म्हणजेच नसतो फक्त चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजे नसतो फक्त चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजे गोधडी असते, माईलाही मिळणारी ऊब असते. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोतराचे. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोतराचे किंवा आईला बापाने घेतलेल्या फाटक्या लुगड्याचे. आत गोधडीत अनेक चिंध्या असतात बसलेल्या दाटीवाटीनं. आत गोधडीत अनेक चिंध्या असतात बसलेल्या दाटीवाटीनं, आईनं दटावून बसवलेल्या. तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात, त्यात असतो मामानं घेतलेला भाच्याचा जीर्ण कुडता. तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात, त्यात असतो मामानं घेतलेला भाच्याचा जीर्ण कुडता, माहेरातून आलेलं आईच्या लुगड्याचं पटकुरं आणि पहिल्या संक्रांतीला बानं घेतलेलं, आईनं असंख्य ठिगळं लावलेलं तिचं लाडकं लुगडं आणि बाच्या कोपरीच्या बाह्या. आईनं ते सगळं स्मृतीच्या सुईनं विलशेलं असतं त्यात. आईनं ते सगळं स्मृतीच्या सुईनं विलशेलं असतं त्यात. म्हणून गोधडी म्हणजेच नसतो चिंध्यांचा बोचका. म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते, ऊब. धन्यवाद.